आणि मला तबल्यावरती जे साथ संगत करणार आहेत ते म्हणजे ज्येष्ठ तबला वादक माननीय श्री सुधीर परब काका. त्यानंतर पखवाजावरती मला साथ संगत करतायत पंडित भवानी शंकर यांचे पट्ट्य शिष्य श्री किरण कुमार दीपक चव्हाण, माझे भाऊ राया. आणि चकवा वादन करणार आहेत आमचे पुजारी काका. खंजिरीला साथ संगत करतायत आमचे अमोल दादा. कार्यक्रमाला सुरुवात करतोय, मुलांनी लक्ष द्या सर्वांनी. आता लक्षात आलं, साऊंडवाल्यांचे आभार मानायचं राहून गेलं, त्यांनी आठवण करून दिली. असो, गमतीचा विषय होता. आज आपला सर्वांचा आवाज, विशेषतः गाणाऱ्यांचा, हार्मोनियमचा, तबल्याचा, पखवाजाचा आवाज या हॉलमध्ये घुमतोय तो पूर्णतः लाड डेकोरेटर्स आणि साऊंड सिस्टमवाले यांच्यामुळे. तर एकदा जोरदार टाळ्या आपल्या संपूर्ण क्लाससाठी आणि या साऊंडवाल्यांसाठी होऊ दे. खूप खूप धन्यवाद. क्लासतर्फे मी आपल्या सर्वांचा आभार मानते. आता खरं नाही येणार ना माईकमध्ये? हां. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. या ठिकाणी माझं आराध्य दैवत श्री गणराज, श्री स्वामी समर्थ, तसंच माझी कुलदेवता, माझी ग्रामदेवता, तसेच मायेची सावली श्री विठुरायाचरणी नतमस्तक होऊन, त्याचप्रमाणे माझ्या आई वडिलांचा शुभाशीर्वाद घेऊन, त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य भजनरत्न लोकप्रिय श्री दीपक चव्हाण बुवा यांना साष्टांग नमस्कार करून, तसंच अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना या ठिकाणी मानाचा मुजरा करून माझ्या गुरुपौर्णिमा सोहळ्याला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे. तुझ प्रार्थितो ज्योतिर्मयी, तुझ प्रार्थितो ज्योतिर्मयी, दे आशिषे तेजोमयी, दे आशिषे तेजोमयी, मातेश्वरी प्रिय शारदे, मातेश्वरी प्रिय शारदे, जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे. मयुरावरी तू शोभते, मयुरावरी तू शोभते, वीणा करी झंकारते, वीणा करी झंकारते, श्वेतांबरी शुभ शारदे, श्वेतांबरी शुभ शारदे, जय शारदे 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 जय शारदे. हृदयातुनी माया झरे, हृदयातुनी माया झरे, डोळ्यातुनी ती पाझरे, डोळ्यातुनी ती पाझरे, करुणामयी हे शारदे, करुणामयी हे शारदे, हे शारदे जय शारदे, हे शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे जय शारदे, जय शारदे, जय शारदे, जय शारदे, जय शारदे, जय शारदे. सुंदर. खूप खूप धन्यवाद. विद्यार्थ्यांनी स्टेजच्या खाली उतरायचे एक एक करून, घाई गडबड न करता. आणि.